पावसाळ्यामधील पोटदुखी ही बऱ्याच वेळेला अजीर्ण झाल्यामुळे, पोटामध्ये गॅसेस साठल्यामुळे किंवा पोट साफ न झाल्यामुळे होते. तर अशा वेळेला जर अजीर्ण झाले असेल तर कडकडीत लंघन करावे. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला कडकडून भूक लागत नाही तोपर्यंत काहीही खाऊ नये आणि ज्या वेळेला भूक लागेल त्या वेळेला अतिशय साधा, पचायला हलका, गरम गरम असा आहार घ्यावा. म्हणजे पातळ मुगाच्या डाळीची खिचडी किंवा राजगिऱ्याचे लाडू असा आहार घ्यावा. त्यानंतर जर पोटामध्ये खूप गॅसेस झाले असतील तर अशा वेळेला अर्धा कप गरम पाण्यामध्ये दोन चमचे गाईचे तूप घालावे आणि त्यामध्ये थोडेसे सैंधव टाकावे. तुमच्या घरी जर सैंधव नसेल तर थोडेसे साधे मीठ टाकले तरी चालते आणि हे मिश्रण गरम गरम प्यावे. त्यामुळे पोटातील वात कमी होतो आणि पोट दुखायचे थांबते. ह्यासोबतच ह्यामुळे पोट साफ व्हायलाही मदत होते. त्यासोबतच एरंडेल तेलाने पोटाला गोलाकार पद्धतीने मालिश करावी आणि गरम पाण्याच्या पिशवीने किंवा कपड्याने पोट शेकावे, त्यामुळे पोट दुखायचे थांबते. त्यासोबतच बडीसोप आणि ओवा हे चावून चावून खावे. हिंग आणि तूप जेवणाच्या सुरुवातीला एकत्र करावे आणि पहिला घास हिंग आणि तुपाचा घ्यावा आणि त्यानंतर जेवण सुरू करावे. त्यामुळेही पोटदुखी, अजीर्ण आणि पोटामध्ये गॅसेस होण्याचे प्रमाण कमी होते.